Satara जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला. Yashwantrao Chavan, Yashwantrao Mohite यांसारख्या नेत्यांनी मतदारसंघात काँग्रेस रुजवली. पुढं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं जिल्ह्यात हातपाय पसरले. मात्र नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत साताऱ्यातून काँग्रेस आणि शरद पवारांचा पक्ष हद्दपार झाला. 8 विधानसभा मतदारसंघ असलेल्या या satara जिल्ह्यातील सर्वच्या सर्व मतदारसंघात महायुतीनं आपला विजय झेंडा फडकवला आणि महाविकास आघाडीला पुरता व्हाईट वॉश दिला. साताऱ्यात भाजपचे 4, शिवसेना शिंदे गटाचे 2 आणि अजित पवार गटाचे 2 आमदार निवडून आलेत. prithviraj chavan, Balasaheb Patil, shashikant shinde अशा मातब्बर नेत्यांना यंदा पराभवाचा धक्का बसला. तर manoj ghorpade, atul bhosale, Sachin Kamble Patil अशा नेत्यांनी पहिल्यांदाच आमदारकी मिळवली. आता वेध लागलंय ते म्हणजे जिल्ह्यातून मंत्रीपद कुणाकुणाला मिळणार याचं. satara जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांमध्ये कुणाच्या नशिबी लाल दिव्याची गाडी येणार? पवारांचा बालेकिल्ला असलेला satara कायमचा मजबूत करण्यासाठी जिल्ह्याला कोणती खाते मिळणार, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आता satara जिल्ह्यात फिक्स मंत्रिपद मिळणार असं छातीठोकपणे सांगितलं जातंय. याचं पहिलं नाव म्हणजे shambhuraj desai. Patan विधानसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत त्यांनी आमदारकीची हॅट्रिक मारले. shambhuraj desai हे एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी मानले जातात. यापूर्वी महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी गृह आणि अर्थराज्यमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळली होती. त्यानंतर एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात राज्य उत्पादन मंत्री म्हणून त्यांनी 2.5 वर्ष काम केलं. संसदीय कामकाजाचा दांडगा अनुभव शंभूराज देसाईंच्या गाठीशी आहे. तसंच महाराष्ट्रातील अनेक विषयांवर त्यांचा सखोल अभ्यास देखील आहे. विधिमंडळात विरोधकांच्या आरोपांना त्याच भाषेत प्रत्युत्तर देण्याचं कसब सुद्धा shambhuraj desai यांच्यामध्ये आहे. एकनाथ शिंदेना कोणत्याही परिस्थितीत साथ देणारे आमदार अशी shambhuraj desai यांची ओळख आहे. याशिवाय देवेंद्र फडणवीस यांच्याशी सुद्धा त्यांचे चांगले संबंध राहिलेत. त्यामुळे shambhuraj desai यांना यंदाही मंत्रिपद फिक्स असं नक्की मानलं जातंय. आता satara जिल्ह्याला फिक्स मंत्रिपद मिळणार असं बोललं जातंय. तर दुसरं नाव येतं ते म्हणजे छत्रपती shivendraraje Bhosale यांचं. सलग 5 टर्म साताऱ्याचे आमदार राहिलेल्या शिवेंद्र राजेंना यंदा तरी मंत्रिपद मिळावं अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. शिवेंद्रराजे यांचे बंधू आणि भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी विधानसभा निकालानंतर देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन शिवेंद्र राजेंच्या मंत्रिपदासाठी फिल्डिंग लावल्याचं बोललं जात आहे. शिवेंद्र राजेंना मंत्रिपद द्या, मी जिल्ह्यात भाजप वाढवतो असा शब्द उदयनराजेंनी देवेंद्र फडणवीस यांना दिला असल्याच्या चर्चा मतदारसंघात आहेत.
मतदारसंघातील विकास कामं, छत्रपती घराण्याचं वलय, कार्यकर्त्यांची मजबूत फळी, स्थानिक स्वराज्य संस्थेवर असलेलं एक हाती वर्चस्व ही shivendraraje bhosale यांची जमेची बाजू आहे. तसेच मतदारसंघात त्यांना मानणारा एक मोठा वर्ग देखील आहे. त्यामुळे satara त राजे म्हणतील तसंच असं एकंदरीत वातावरण असते. त्यातच शिवेंद्र राजेंच्या रूपानं छत्रपती घराण्याला मंत्रिपद देऊन भाजप सूचक संदेश संपूर्ण महाराष्ट्राला देईल आणि यासोबतच नाराज झालेल्या मराठा मतदारांना खुश करण्याचा प्लॅन सुद्धा भाजपचा असू शकतो. satara जिल्ह्यात फिक्स मंत्रिपद मिळणार असं बोललं जातंय. असं तिसरं नाव येतं ते म्हणजे makarand patil यांचं. खुद्द अजित पवार यांनीच मकरंद पाटलांच्या मंत्रिपदाबाबत थेट संकेत दिले होते. काही दिवसांपूर्वी कराड इथं यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी आलेल्या अजित पवारांना विचारण्यात आलं होतं की satara जिल्ह्याला राष्ट्रवादी काँग्रेसकडून मंत्रिपदाची संधी आहे का? त्यावेळी अजित पवार यांनी हो आहे अशा शब्दात sataraला मंत्रिपदाबाबतचा शब्द जाहीरपणे दिला होता. sataraत अजित पवार गटाचे दोन आमदार आहेत. एक म्हणजे makarand patil आणि दुसरे म्हणजे फलटणचे सचिन कांबळे पाटील. सचिन कांबळे पाटील हे पहिल्यांदाच आमदार झाले, तर दुसरीकडे makarand patil यांची आमदारकीची चौथी टर्म आहे. त्यामुळे makarand patil यांचे मंत्रिपद आता निश्चित मानलं जात आहे. मागच्या महायुतीच्या मंत्रिमंडळात सुद्धा makarand patil यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, मात्र शेवटपर्यंत मंत्रिमंडळाचा विस्तार न झाल्यानं makarand patil यांना संधी मिळू शकली नव्हती. आता पुन्हा महायुतीची सत्ता आल्यानं makarand patil यांना मंत्रिपद मिळेल असं म्हटलं जातंय. त्यातच satara या आपल्या बालेकिल्ल्यात पक्ष आणखीन मजबूत करायचा असेल आणि भाजपला जास्त मोठं होऊ द्यायचं नसेल तर makarand patil यांच्यासारख्या सहकार क्षेत्रात प्रभाव असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर वर्चस्व असलेल्या नेत्याला बळ देणं ही अजित पवारांची सुद्धा राजकीय गरज आहे. त्यामुळं मकरंद आबांची लाल दिव्याची गाडी यंदा फिक्स मानली जाते. आता ही तीन नावं सोडली तर atul bhosale, jaykumar gore, mahesh shinde हे सुद्धा मंत्रिपदासाठी इच्छुक असू शकतात. मात्र satara जिल्ह्याला 2 किंवा 3 मंत्रिपद मिळण्याची शक्यता असल्यानं कुणाला मंत्रिपद द्यायचं हा पेच महायुतीसमोर असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, satara जिल्ह्यातून कुणाकुणाला लाल दिव्याची गाडी मिळेल, मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.